नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र-मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या विशेष अशा 10व्या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर हा उपक्रम चालू करताना साधारणपणे 8 ते 10 कविता सादर करण्याचा माझा मानस होता, पण आपल्यासारख्या रसिक मंडळींनी इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे की मला आणखी काही कविता सादर करण्याचा उत्साह वाढलेला आहे. त्यात विशेष म्हणजे आणखी काही मित्रमैत्रिणींनी स्वतःच्या कवितासुद्धा मला पाठवल्या आहेत. आपली स्वतःची कविता 100च्या आसपास रसिकांनी ऐकावी यासारखी आनंदाची बाब आणखी काय असू शकते. असो, आज मी तुम्हाला वेगळ्याच मूडमध्ये नेणार आहे. मिठी या शब्दातच किती मिठास आहे, मिठी या शब्दातच किती मिठास आहे. नुसता उच्चारला तरी कृतीचा भास आहे, नुसता उच्चारला तरी कृतीचा भास आहे. मित्रांनो, आजचा हा 10वा एपिसोड विशेष असल्यामुळे काहीतरी छानसं, हलकं फुलकं पण रोमॅन्टिक असं काहीतरी सादर करण्याचा माझ्या मनात विचार आला आणि लागलीच पुण्याच्या मिनल दफ्तरदार यांच्या कवितेकडे माझे लक्ष गेलं. खरं तर मिनल दफ्तरदार यांची माझी ओळख माझी पत्नी अनुजा हिच्यामुळे झाली. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की कुबेर या दिवाळी अंकासाठी काही वर्ष मिनल दफ्तरदार संपादिका म्हणून कार्य सांभाळीत होत्या. माझा मराठीचा बोल या दिवाळी अंकाच्या संपादकीय मंडळात सुद्धा त्या होत्या. दोन्ही अंकात त्यांच्या कविता व लेख प्रकाशित झाले होते. लैंगिक शिक्षणाची गरज या त्यांच्या लेखाला यदुनाथ थत्ते पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. मिळून साऱ्या जणी, महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्ता यामध्ये अधूनमधून त्यांचे लिखाण प्रकाशित झालेले दिसते. मंडळी, मी खरोखरच मला भाग्यवान समजतो की त्यांची कविता मला सादर करण्याची संधी मला मिळत आहे.
काव्यरसिक हो, रोमांस रोमांस म्हणजे काय नेमका असतो? डोळ्यांनी न बोलता येणारा की स्पर्शानं जाणवणारा? हातात हात धरून ठेवणारा की फक्त नजरेत नजर मिळवणारा? एखाद्या पुरुषाचा रोमांसकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि एखाद्या स्त्रीचा रोमांसकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेमका कसा असतो? तर आपण या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता पाहूया एका स्त्रीने या कवितेद्वारे रोमांसकडे कोणत्या दृष्टीने पाहिलंय ते. कवितेचं नाव आहे कोण म्हणतं रोमांस वयात असतो? कोण म्हणतं रोमांस वयात असतो? कोण म्हणतं रोमांस वयात असतो? तो तर मनात असतो. ताजमधलं कॅन्डल लाईट डिनरसुद्धा नसेल इतका रोमॅन्टिक गच्च पावसातला तू आणि मी मिळून प्यायलेला चहा असतो. ताजमधलं कॅन्डल लाईट डिनरसुद्धा नसेल इतका रोमॅन्टिक गच्च पावसातला तू आणि मी मिळून प्यायलेला चहा असतो. कोण म्हणतं रोमांस I love यूमध्ये असतो? कोण म्हणतं रोमांस I love यूमध्ये असतो? तो माझी आठवण आली म्हणून काहीतरी बहाणा करून मला फक्त पाहायला धडपडत आलेल्या तुझ्या आत आणि तू गालावर टेकवलेल्या ओठात असतो. मला फक्त पाहायला धडपडत आलेल्या तुझ्या आत आणि तू गालावर टेकवलेल्या ओठात असतो. कोण म्हणतं रोमांस गिफ्टमध्ये असतो? कोण म्हणतं रोमांस गिफ्टमध्ये असतो? पुस्तक परत देताना त्यात ठेवलेल्या चिठ्ठीत तो असतो. पुस्तक परत देताना त्यात ठेवलेल्या चिठ्ठीत तो असतो. कोडवर्ड्समध्ये मला प्रेमाची कबुली देणाऱ्या तुझ्या मेसेजेसमध्ये तर असतोच असतो. कोडवर्ड्समध्ये मला प्रेमाची कबुली देणाऱ्या तुझ्या मेसेजमध्ये तर असतोच असतो. कोण म्हणतं रोमांस सरळ असतो? कोण म्हणतं रोमांस सरळ असतो? तू सोफ्यावर नि मी तुझ्या पायांना लपेटून जमिनीवर बसलेली असताना, तू सोफ्यावर नि मी तुझ्या पायांना लपेटून जमिनीवर बसलेली असताना तुझ्या हाताने माझ्या भुवईची अर्धवेलांटी गिरवतोस त्या कर्वमध्ये पण तो असतो. तुझ्या हाताने माझ्या भुवईची अर्धवेलांटी गिरवतोस त्या कर्वमध्ये सुद्धा तो असतो. कोण म्हणतं चहा फक्त आमोरासमोर बसून प्यायचा असतो? कोण म्हणतं चहा फक्त आमोरासमोर बसून प्यायचा असतो? एक घोट माझ्या कपातून आणि दुसरा तुझ्या कपातून असाच तर तो चवीचा लागतो. एक घोट माझ्या कपातून आणि दुसरा तुझ्या कपातून असाच तर तो चवीचा लागतो.
कोण म्हणतं रोमांस फक्त प्रणयात असतो? कोण म्हणतं रोमांस फक्त प्रणयात असतो? मला घट्ट जवळ घेत येडूएस असं म्हणत डोईवर थोपटणाऱ्या तुझ्या हातात असतो. मला घट्ट जवळ घेत येडूएस असं म्हणत डोईवर थोपटणाऱ्या तुझ्या हातात असतो. कोण म्हणतं रोमांस फक्त तरुणांचा असतो? कोण म्हणतं रोमांस फक्त तरुणांचा असतो? कुठे धडपडली माझी म्हातारी म्हणणाऱ्या माझ्या म्हाताऱ्यात तर तो जरा जास्तच असतो. कुठे धडपडली माझी म्हातारी म्हणणाऱ्या माझ्या म्हाताऱ्यात तर तो जरा जास्तच असतो. काव्यरसिको, आपल्याला ही रोमॅन्टिक कविता कशी वाटली तर नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढल्या आठवड्यात 11व्या भागात. नमस्कार.